रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आज प्रभाकर जोशी यांचा एक विचार मी आपल्यासाठी ध्वनिमुद्रित केलेला आहे. ते लिहितात, काही दिवसांपूर्वी म्हातारपणी भारतातच का राहावं या विषयावर एक लेख वाचण्यात आला आणि या विषयावर माझे विचारच नाही तर माझे अनुभवच इथे मी मांडतो आहे. अशी सुरुवात करून जोशी लिहित आहेत पुढं की मी आणि माझी पत्नी प्रतिभा गेली चाळीस वर्ष अमेरिकेत जात येत असतो. असतो म्हणण्यापेक्षा होतोच ठीक. पाच वर्षांपूर्वी आम्ही निर्णय घेतला अमेरिकेत स्थायिक व्हायचं नाही. इतकंच नव्हे तर जायचं सुद्धा नाही. माझी पत्नी प्रतिभा दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरमध्ये गेली. आता मी एकटाच आहे. वय पण नव्वदीत आहे. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ते दोघंही अमेरिकेतच असतात. ते तिथले नागरिक आहेत. त्यांची मुलं, सुना आणि नातू सगळेजण तिथंच आहेत. थोडक्यात मी सोडून बाकी सगळे अमेरिकेतच कायम वास्तव्याला आहेत. मी नोकरीत असताना माझी न्यूयॉर्कला बदली झाली होती. गेलो, राहिलो, गाडी घेतली, तिथे ड्रायव्हिंग पण करत होतो. बदलीचा काळ संपल्यावर आम्ही दोघं भारतात परत आलो. तिथं असतानाच मुलीचं आणि मुलाचं लग्न पण तिकडंच झालं. मुलांच्या आग्रहामुळं ग्रीन कार्ड पण घेतली, तीसुद्धा लागलीच मिळाली. आम्ही अमेरिकेचे रेसिडेंट झालो. अमेरिकेचा परमनंट व्हिसा मिळाला. मेडिकेअर, मेडिकल कार्ड घेतली. महिन्याला दोघांचे दोनशे डॉलर द्यावे लागत होते. डॉक्टरांची अपॉइंटमेंट मिळायला दोन तीन दिवस लागत. त्यांच्याकडं कारनंच जावं लागत होतं. मी तिथे ड्रायव्हिंग करत होतो म्हणून ठीक आहे, इतरांना जायचं झालं तर त्यांच्या मुलांना त्यासाठी मुद्दाम रजा घ्यावी लागते. मेडिकेअर कार्ड असूनसुद्धा डॉक्टरांची प्रत्येक वेळी चाळीस डॉलर फी तसंच औषधांचा खर्च तो निराळाच. हॉस्पिटलमध्ये जायचं तर प्रथम पन्नास डॉलर ॲडमिशनचे द्यावे लागत. प्रतिभाला दोन वेळा हॉस्पिटलमध्ये दहा दहा दिवस राहावं लागलं होतं. त्याचं बिल हजारोत शेकड्यात आलं. वय वाढत होतं, व्याधी पण वाढणारच होत्या. मुलांवर भार टाकायचं किती? मुलाकडे राहत होतो तेव्हा घरचा दोन वेळचा स्वयंपाक, लॉन्ड्री, इस्त्री, तसंच गाडी घेऊन जायचं, ग्रोसरी आणायची. शनिवार रविवार नातवांना टेनिस, सॉकरला घेऊन जायचं, आणायचं. इतर दिवशी कधीकधी शाळेत पण सोडायचं आणि आणायचं. कित्येक वेळेला आम्ही दोघंच कारनं वॉशिंग्टन, बोस्टनला जाऊन आलो. मी ड्रायव्हिंग करत असल्यामुळे हे जमलं, नाहीतर तुमच्या मुलांनाच तुम्हाला न्यावं लागणार. सगळ्या गोष्टींचा साधक बाधक विचार केला आणि निर्णय घेतला की रामराम अमेरिका.
भारतातच कायमचं राहायचं. इथं हाऊसिंग सोसायटीमध्ये दोन बेडरूमचा फ्लॅट आहे. इथं पण कार घेतली, पण नंतर ती विकून टाकली, कारण दारातच टॅक्सी, रिक्षा जे काही पाहिजे ते मिळतं. डॉक्टरांची अपॉइंटमेंट पण लगेच मिळते. कधीकधी तर अपॉइंटमेंटशिवायसुद्धा डॉक्टरांना भेटता येतं. मेडिकल इन्शुरन्स असेल तर चांगलंच. आम्ही तो घेतला. वाण्याला फोन केला की सामान घरपोच, धोबी येतो, कपडे नेतो, आणून देतो. केस कापायला न्हावी पण घरी येतो. स्वयंपाकाचा कंटाळा आला तर पिझ्झा मागवा आणि इतर काहीही मागवा. रेस्टॉरंटमध्ये जेवायला जा, मित्रमंडळींना भेटा, नाटक सिनेमे बघा, नातेवाईकांकडं लग्न, मुंजी, वाढदिवस यासाठी जा. भारतातच कायमचं राहायचं असं ठरल्यानंतर ग्रीन कार्ड पण आम्ही परत केली. मोह नको. या गोष्टीला आता पाच वर्ष झाली. माझा मुलगा मुलगी वर्षातून एक दोन वेळा येऊन भेटतात आणि आल्यावर महिना दीड महिना राहतात. इतर दिवशी फोन आहे, फेस टाईम आहे. कमी काहीच नाही. प्रतिभा गेल्यावर एकटाच राहिलो. संध्याकाळपासून सकाळपर्यंत एक मदतनीस येतो आणि सकाळी आठ ते बारा, साडेबारापर्यंत बाई येते. स्वयंपाक करणं, जेवण देणं, सामान आणणं, यादी देणं अशी सगळी कामं ती करते. थोडक्यात म्हणजे मी इथं भारतातच सुखी आहे. माझ्यासारखेच एकटे पुरुष, एकट्या महिला येतात, भेटतात, गप्पाटप्पा, चहापाणी होतं. तेही म्हातारे आणि त्यांची मुलंही बाहेर परदेशी. आता चालता येत नाही, वॉकर घेऊन घरातच चालतो. संध्याकाळी मदतनीसाच्या मदतीनं खाली जाऊन बेंचवर बसतो. अनेक मंडळी भेटतात, गप्पा होतात. आपल्या भारतात सगळ्या सोयी आहेत. मित्र भेटतात, नातेवाईक जवळ आहेत. आणखी काय हवं? भारतात यावं आणि म्हातारपणी सुखात राहावं. आपण कुठं थांबायचं ते ज्यानं त्यानं ठरवावं. शुभकामना. शेवटी मी एवढंच म्हणेन, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. म्हातारपणी भारतातच का राहावं? प्रभाकर जोशी यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत. श्रोते हो, यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. ही पोस्ट गजानन पळसोदकर यांच्या सौजन्याने मला प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.